नमस्कार, मी अनिल धुपदाळे. DBC live न्यूजमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करत आहे. देशभरामध्ये सध्या एक विषय गाजत आहे आणि तो विषय म्हणजे निवडणुकीच्या संदर्भात. नुकताच दिल्लीची निवडणूक झाली, त्याच्या अगोदर महाराष्ट्राची झाली आणि त्याच्या अगोदर हरियाणाची झाली. या सर्व निवडणुकीमध्ये जे मतदान झाले त्या मतदानावर संशय व्यक्त केला जात आहे. निवडणूक आयोग राजीव कुमार यांच्याबद्दल तरी सर्वत्र मतदानामध्ये ज्या धांदली झाल्या किंवा घाईगडबडी झाल्या त्यावर त्यांनी केलेला जो स्पष्टीकरण आहे त्यांनी केलेलं त्याबाबत संपूर्ण देशभर आश्चर्याने आपले मतदार मतं व्यक्त करत आहेत. महाराष्ट्रातील जे मतदान नुकतं झाले त्यामध्ये शेवटच्या तासामध्ये महाराष्ट्रामध्ये तब्बल 76 लाख मतदान जादाचे मतदान झाल्याचे सांगितले जात आहे. एवढे मतदान झालेच कसे किंवा आले कुठून यावर ही चर्चा सर्वत्र सुरू आहे. लोकसभा आणि विधानसभा या दरम्यानचा जो कालावधी होता 5 महिन्याचा, या 5 महिन्यामध्ये इतके मतदार कसे काय वाढले असा हा आक्षेप काँग्रेसने घेतलेला आहे. लोकसभा मतदानाच्या वेळी महाराष्ट्रामध्ये वाढीव मतदार जे होते ते साधारणतः 32 लाखच्या आसपास होते असे काँग्रेसचे म्हणणे आहे. मग 5-6 महिन्यामध्ये हे 76 लाखावर गेले, हे मतदान एवढे कसे काय वाढले हा विषय त्यांनी संशयास्पद अशा प्रकारे धरून लावलेला आहे. नुकताच झालेले दिल्लीचे मतदान यावर देखील आता संशय व्यक्त केला जात आहे. हरियाणाच्या संदर्भातही असा संशय व्यक्त केला जात आहे. एकंदरीत जे मतदान प्रक्रियेबद्दलचा जो आयोग, निवडणूक आयोग यांनी म्हणजे राजीव कुमार जे स्पष्टीकरण देत आहेत ते सारवासारवीचे असल्याचे बोलले जात आहे. त्यांनी केलेले स्पष्टीकरण विरोधी पक्ष मानत नाहीत. सध्या हा विषय न्यायालयीन कक्षात आहे आणि न्यायालयाने नुकताच मुंबई हायकोर्टनं नुकताच 2 आठवड्याची मुदत दिली आहे आणि त्यामध्ये त्यांनी मुख्य निवडणूक आयोग यांच्याकडे स्पष्टीकरण मागितलेले आहे. ज्या शेवटच्या तासामध्ये ज्या चिठोऱ्या दिल्या जातात त्या चिठोऱ्यांचं काउंटिंग आणि प्रत्यक्षात काउंटिंग यामध्ये फरक असल्याचे बोलले जात आहे आणि तशा प्रकारची याचिका न्यायालयामध्ये दाखल झालेली आहे. त्यामुळे आता हा विषय न्यायालयाने लावून धरला आहे आणि याबाबत निवडणूक आयोगाला 15 दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे. काही महिन्यामध्ये मुख्य निवडणूक आयोग राजीव कुमार हे सेवेतून रिटायर होत आहेत, म्हणजे सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यापूर्वी या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या तिन्ही निवडणुकीच्या संदर्भात त्याबाबत संपूर्ण देशभर संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. निवडणूक आयोगाला त्याचे स्पष्टीकरण द्यावे लागणार आहे. मागील काही दिवसामध्ये महाराष्ट्रामधील जे मतदान झाले त्या मतदानामधील देखील अशाच प्रकारे पराभूत उमेदवारांनी रिकाउंटिंगसाठी तशा प्रकारे याचिका दाखल केली होती आणि त्या दरम्यान निवडणूक आयोगाला मतदारांच्या बाबत मतमोजणीच्या संदर्भात जे संशयाचं वातावरण आहे ते निवडणूक आयोगाने दूर केले पाहिजेत अशा प्रकारच्या सूचना झाल्यानंतर त्या संदर्भात पराभूत उमेदवारांनी लाखो रुपये भरले. अनामत रक्कम जी मतमोजणीसाठी भरावी लागते पुनर्मतमोजणीसाठी, हा आकडासुद्धा खूप मोठा, सुमारे 40-41 लाख रुपये भरून पुन्हा रिकाउंटिंग करण्यासाठी त्या प्रकारची प्रक्रिया जी राबवली गेली त्यावर देखील संशय व्यक्त केला जात होता. मतदान झाले जे होतं ते मोजण्यासाठी VVPATमधून ज्या चिटोऱ्या होत्या त्या मोजल्या जाव्यात अशा प्रकारचे त्या काळी त्यावेळी संदर्भ पुढे आलेले होते. मात्र रिकाउंटिंग कसे झाले, त्या मशनी निकामी करण्यात आल्या आणि काही लोकांचे मतदान घेण्यात आले आणि अशा प्रकारे ही प्रक्रिया पराभूत उमेदवारांना मान्य नव्हती. त्यांच्या म्हणण्यानुसार जे VVPATमधील चिटोऱ्या होत्या आणि प्रत्यक्षात EVMमधील जे मतदान आहे त्यांची मिळवणूक करून ते त्याची खात्री करणे आवश्यक होते असे म्हणणे होते. पण निवडणूक आयोगाने मात्र वेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी प्रक्रिया राबवली आणि त्यामध्ये पराभूत उमेदवारांना काय करण्यात आले की त्यांच्या म्हणण्यानुसार ती मतमोजणी न करता पुन्हा संशयास्पदच त्याबाबत प्रक्रिया राबवण्यात आली. असो, एकंदरीत निवडणूक आयोगाकडे संशयाने पाहिले जाते. एकेकाळी TN Seshan यांनी संपूर्ण देशामध्ये एक वेगळ्या प्रकारे नावलौकिक मिळवला होता. TN Seshan यांची ख्याती देशातच नव्हे तर सर्वदूर जगभर पसरली होती. एक निष्कलंक आणि अगदी नियमावर बोट ठेवून निवडणूक प्रक्रिया राबवणारी व्यक्ती म्हणून TN शेषनकडे पाहिले जात होते. आणि आज याच निवडणूक आयोगाच्या खुर्चीवर बसलेले जे मुख्य निवडणूक आयोग आहेत राजीव कुमार यांच्याबाबतचे हे वातावरण, हे दोन टोकाची ह्या स्थिती आपल्याला इथं पाहायला मिळते. या दोन टोकांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिले तर आत्ताचे जे वातावरण आहे ते संपूर्ण जगभर या निवडणूक प्रणालीबाबतचा जो निर्णय, जी पद्धत आहे त्यावर शंकेची पाल नक्कीच चुकत आहे. कारण तशा प्रकारे हे काही निर्णय जे आहेत मुख्य निवडणूक आयोगाचे ते लोकांच्यामध्ये संशयास्पद असे बोलले जात आहे आणि या संशयाच्या भोवऱ्यात नक्कीच निवडणूक आयोग सापडलेला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांची या पदावरून ते सेवानिवृत्त होत आहेत. वास्तविक पाहता त्यांच्याकडे संपूर्ण देशाचा जो लोकशाहीच्या पद्धतीने हाकला जाणारा कारभार यासाठी जी निवडणूक प्रक्रिया आहे ती पारदर्शक करून घेणे आवश्यक होती. मात्र त्यांनी हे पद धारण केल्यापासून ते वादाच्या भोवऱ्यात नेहमीच सापडलेले आहेत. त्यामुळे तमाम देशातील जे मतदार आहेत त्यांच्यासमोर या दोन प्रकारच्या टोकाच्या व्यक्तिमत्वाची आठवण आता आयुष्यभर राहणार आहेत एवढे मात्र निश्चित. जिकडे TN Seshan यांनी जे आपल्या पदाला साजेसं असे ते निर्णय घेत होते किंवा निर्णय प्रक्रिया त्यांनी त्या काळामध्ये राबवली होती, त्यामुळे ते एका अत्युच्च अशा व्यक्तिमत्व.
च्या माध्यमातून त्यांना प्रसिद्धी लाभली होती, तर दुसरीकडे त्याच खुर्चीवर बसणारे आत्ताचे मुख्य निवडणूक आयोग किंवा आयुक्त राजीव कुमार यांच्या बाबतीत जर हा जो सध्याचा वातावरणाचा भोवरा निर्माण झालेला आहे तो पाहता हे टोकाचे हे दुसऱ्या स्थितीचे हे उदाहरण म्हणावं लागेल. यामुळे देशामध्ये एकाच पदावर बसणारे जी व्यक्तिमत्व आहेत त्यापैकी हे राजीव कुमार हे व्यक्तिमत्व पैलू जे आहे ते वेगळ्याच पद्धतीनं संपूर्ण देशभर आता चर्चेला आलेलं आहे. एकंदरीत आता मुख्य निवडणूक आयोगाला जे मुंबई हायकोर्टाने आदेश दिले आहेत की 2 आठवड्यामध्ये त्याने याबाबत योग्य ते स्पष्टीकरण करणे आवश्यक आहे, अन्यथा ते नक्कीच वादाच्या भोवरात सापडणार आहेत. कारण इतके मतदान कसे वाढले हे आपल्यालाच ठाऊक नाहीत, अशा आशयाचं त्यांनी म्हणणे जर सादर केले असेल किंवा सांगितले असेल तर ते ग्राह्य कसे मानले जाईल हाही तितकाच महत्त्वाचा विषय ठरणार आहे. बघूया 15 दिवसाच्या आत ते कशाप्रकारे याबाबत न्यायालयाकडे आपले म्हणणे सादर करतील आणि न्यायालय ते मान्य करेल का हे देखील पाहणे अगदी महत्त्वाचे ठरणार आहे. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.